आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ यांनी दिलेल्या माहितीनुसार सध्या गौरी आवाहन सण आहे. या सणानिमित्त सर्व ठिकाणी महालक्ष्मीचे आगमन झालं असून हा सण सतत 3 दिवस सुरू राहतो. पहिल्या दिवशी महालक्ष्मीचे आनंदमय वातावरणात आगमन झाले आहे. यावेळी आमदार संजय रायमुलकर यांच्या घरी सुद्धा महालक्ष्मीचे आगमन झाले असून आनंदात व भक्तिमय वातावरणात महालक्ष्मीचा सण साजरा करण्यात येत आहे.
दरवर्षीप्रमाणे भाऊ डॉक्टर आमदार संजयजी रायमुलकर यांच्या घरी महालक्ष्म्यांचा सण हा खूप उत्साहाने साजरा केला जातो. सर्व त्यांचं कुटुंब एकत्रित अगदी उत्साहाने, आनंदाने जवळजवळ 15-20 दिवस तयारीला असतात आणि सर्वजण एकत्रित येतात आणि आम्ही शेजारी जरी असलो तरी त्यांच्या परिवारातलेच असल्यासारखे आहोत आणि आम्हीसुद्धा खूप छान आनंदाने त्यांच्यामध्ये सहभागी होतो आणि त्यांच्या घरी एवढ्या आनंदात भक्तिमय वातावरणात पहिल्या दिवशी बसवण्याचा, मुखवटे बसवणे आणि महालक्ष्मी बसवण्याचा कार्यक्रम अगदी संजय भाऊ रायमुलकर हे सुद्धा त्यामध्ये हिरिरीनं सहभाग घेतात आणि स्वतःच्या त्यांच्या चॉईसने सर्व वस्तू असतात. आणि नंतर दुसऱ्या दिवशी पूजनाचा, स्वयंपाक जेवण्याचा, जवळजवळ भरपूर जणं त्यांच्याकडे जेवण्यासाठी असतात. आणि नंतर तिसऱ्या दिवशीचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा सुद्धा खूप छान पद्धतीनं आमची शाल्मलीताई, नीरज भाऊ आणि शाल्मलीताईंचं तर एवढं कौतुक करावं तेवढं थोडं आहे. सुनबाई म्हणून ती अगदी प्रत्येकातली चौकशी आणि प्रत्येकाविषयी आस्थेनं विचारपूस करते आणि हळदी कुंकाला छोट्या छोट्या गोष्टीसाठी ती लक्ष देते आणि प्रत्येकाला आवर्जून बोलवते. असं हे कुटुंब आमच्या रामनगरमधील सर्वांचंच फॅमिली कुटुंब आहे आणि त्याबद्दल सर्वांचे सहकार असतात आणि यावर्षी अत्यंत आनंदात आणि उत्साहात हे सण साजरा झाला आणि यांच्या चरणी मी अशी प्रार्थना करते की भाऊंसाठी यावर्षीचं सुद्धा म्हणजे जे त्यांचा आत्ताचं हे आहे निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना महालक्ष्मी चरणी मी प्रार्थना करते की त्यांना नक्कीच निवडून द्यावं आणि देतीलच, कारण ते आमचे सर्वांचे लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंतचे लाडके असे नेते आहेत.
यावर्षी निवडणूक आहे विधानसभेची.
एवढंच बोलून मी थांबते.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे. कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क: संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर 9511446111.